नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका स्वाध्यायात. आज आपण इयत्ता सहावी इतिहास व नागरिकशास्त्र यामधील नागरिकशास्त्र या विषयातील धडा पहिला, धड्याचे नाव आहे आपले समाज जीवन, याचा स्वाध्याय आणि उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्वाध्यायाला. प्रश्न पहिला आहे, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. त्यामधील पहिली रिकामी जागा आहे, समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला रिकामी जागा गरज वाटली. आणि याचं उत्तर आहे, समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. हे आहे याचं उत्तर. आता दुसरी रिकामी जागा पाहूया. माणसातील कलागुणांचा विकास रिकामी जागा होतो. याचं उत्तर आहे, माणसातील कलागुणांचा विकास समाजामुळे होतो. आता पाहूया तिसरी रिकामी जागा. आपल्या काही भावनिक आणि रिकामी जागा गरजाही असतात. आणि याचं उत्तर आहे, आपल्या काही भावनिक आणि मानसिक गरजाही असतात. येथे आपला पहिला रिकामी जागा हा प्रश्न संपलेला आहे. आता पाहूया आपण प्रश्न दुसरा. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे, आपल्या मूलभूत गरजा कोणत्या? याचं उत्तर पाहण्याआधी मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, म्हणजे नवीन स्वाध्याय तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला तर पाहूया पहिल्या प्रश्नाचं उत्तर. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण, आरोग्य व सुरक्षितता ह्या आपल्या मूलभूत गरजा आहेत. हे आहे आपलं पहिल्या प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया दुसरा प्रश्न. आपल्याला कोणाचा सहवास आवडतो? आपले कुटुंबातील लोक, नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांचा सहवास आपल्याला आवडतो. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया प्रश्न तिसरा. समाजामुळे आपल्याला कोणती संधी मिळते? आपले विचार मांडण्याची, कलागुणांचा विकास करण्याची संधी समाजामुळे आपल्याला मिळते. हे आहे आपलं प्रश्न दुसऱ्याचं दुसऱ्यामधील तिसऱ्याचं उत्तर. आता पाहूया आपण प्रश्न तिसरा. त्याआधी एक लाईक नक्की करा आणि स्वाध्याय आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायलाही विसरू नका. प्रश्न तिसरा आहे, तुम्हाला काय वाटते? दोन ते तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील पहिला प्रश्न आहे, समाज कसा तयार होतो? आता आपण याचं उत्तर लिहूया. स्त्री, पुरुष, प्रौढ, वृद्ध, लहान मुले मुली मिळून समाज तयार होतो. आपली कुटुंबे, विविध गट, संस्था, संघटना या सर्वांनी समाज बनलेला असतो.
परंतु माणसाच्या झुंडी किंवा गर्दी म्हणजे समाज नव्हे. लोकांमधील परस्पर संबंध, व्यवहार व त्यांच्यातील देवाणघेवाण यांचा समावेश समाजात होतो. समान उद्दिष्ट साध्य करण्यासाठी जेव्हा लोक एकत्र येतात तेव्हा त्यांचा समाज तयार होतो. हे आहे आपलं प्रश्नाचं उत्तर. आता पाहूया दुसरा प्रश्न. समाजात कायमस्वरूपी व्यवस्था का निर्माण करावी लागते? तुम्हाला काय वाटतं हे आता आपण दोन ते तीन वाक्यात याचं उत्तर लिहूया. समाजाचे अस्तित्व व्यवस्थेशिवाय अशक्य असते. अन्न, वस्त्र, निवारा, सुरक्षितता यासारख्या गरजा भागवण्यासाठी समाजाला एखादी कायमस्वरूपी व्यवस्था निर्माण करावी लागते. कारण या व्यवस्थेशिवाय समाजाचे दैनंदिन व्यवहार होऊ शकत नाही. हे आहे या प्रश्नाचं उत्तर. ते असं व्यवस्थित लिहायचं आहे. आता पाहूया प्रश्न तिसरा. माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर कशामुळे होते? आता आपण याचं उत्तर पाहूया. आपले जीवन स्थिर कशामुळे होते याचं उत्तर. समूहात सा राहिल्याने सुरक्षितता मिळते याची जाणीव झाल्यावर माणूस संघटितपणे राहू लागला. पुढे समाजातील दैनंदिन व्यवहार सुरळीत चालण्यासाठी माणसाला नियमांची गरज वाटली. त्यातूनच रूढी, परंपरा, नीतिमूल्ये, नियम आणि कायदे निर्माण झाले. त्यामुळे माणसाचे समाजजीवन अधिक संघटित व स्थिर झाले. हे आहे आपलं प्रश्न तिसऱ्याचं उत्तर. आता पाहूया प्रश्न चौथा. समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर कोणत्या अडचणी आल्या असत्या? आपल्याला याचं उत्तर लिहायचं आहे. उत्तर लिहिण्या अगोदर मित्रांनो एक लाईक नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. आता पाहूया उत्तर. समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर समाजातील दैनंदिन व्यवहार होण्यात अडचणी आल्या असत्या. समाजव्यवस्थेमुळे समाजाला लागणाऱ्या वस्तूंची निर्मिती व विविध सेवा पुरवल्या जातात. त्यातूनच समाजाच्या सर्व गरजा पूर्ण होत असतात. समाजाचे दैनंदिन व्यवहार सुरळीत चालत असतात. समाजव्यवस्था अस्तित्वात नसती तर शेती, व्यवसाय, शिक्षण, मनोरंजन, बँका इत्यादींच्या अभावी आपल्या गरजा पूर्ण झाल्या नसत्या. त्यामुळे अनेक अडचणी निर्माण झाल्या असत्या व समाजाचा विकास झाला नसता. हे आहे आपलं प्रश्न चौथ्याचं उत्तर. येथे आपला प्रश्न तिसरा तुम्हाला काय वाटते हे संपलेलं आहे. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न चौथा, पुढील प्रसंगी काय कराल? यामधील पहिला आहे, तुमच्या मित्राची किंवा मैत्रिणीची शालेय वस्तू घरी विसरली आहे. आपले मित्रमैत्रिणी त्यांची वस्तू विसरून घरी आलो गा शाळेत आलेले आहेत, तर आपण काय करू? माझ्या मैत्रिणीची शालेय वस्तू घरी विसरली तर अशा वेळी माझ्याजवळची वस्तू आम्ही दोघी मिळून वापरू किंवा माझ्याजवळ जास जास्तीची वस्तू असेल तर ती वस्तू मी माझ्या मैत्रिणीला देईल. हे आहे याचं उत्तर. आणि आता दुसरा प्रश्न, रस्त्यात एखादी अंध किंवा अपंग व्यक्ती भेटली अशा वेळेस आपण काय करू? याचं उत्तर पाहूया. रस्त्यात एखादी अंध अपंग व्यक्ती भेटली तर मी त्या व्यक्तीला आवश्यक ती मदत करेल. त्यांना रस्त्याच्या दुसऱ्या बाजूला जायचे असेल तर हाताला धरून नेऊन सोडेल. त्यांच्याजवळ काही जड सामान वगैरे असेल तर ते स्वतः उचलेन. अशा प्रकारे त्यांना हवी ती मदत करेल. असं लिहूया याचा आपण व्यवस्थित उत्तर. शेवटी आपल्याला उपक्रम दिलेला आहे. पहिला उपक्रम आहे, शेतीची अवजारे तयार करणाऱ्या एखाद्या कारागिराची भेट घ्या. या कामात त्याला कोणाकोणाची मदत होते याची सूची तयार करा. आणि दुसरा उपक्रम आहे, जवळच्या बँकेला भेट देऊन ती बँक कोणकोणत्या कामासाठी कर्ज देते याची माहिती घ्या. हे उपक्रम तुम्ही तुमच्या मनाने करायचे आहेत. चला तर येथेच थांबू, परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.